नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? जे काही तुम्ही आतुरतेने वाट बघत होता डिप्लोमाला ॲडमिशन करण्यासाठी, त्याची आज डेट आलेली आहे. जे काही फर्स्ट इयरची जी काही डेट आहे ते चालू झालेली आहे, ते 20 जूनपर्यंत आहे. आणि जेव्हा तुम्ही 10वी पास झालात तेव्हा फर्स्ट इयरला ॲडमिशन भेटत असतो आणि जर 12वी पासआउट झालात तर ते डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन भेटत असतो. मग जे काही 12वी झालेत त्यांचा अजून काय डेट आलेली नाही आहे रजिस्ट्रेशनची, फक्त 10वीची आलेली आहे. तर डिप्लोमा तर करायचं आहे, पण कुठल्या ब्रँचमध्ये करायचं आहे आणि कुठली ब्रँच चांगली आहे हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय की डिप्लोमा नंतर डिप्लोमा तर करायचंच आहे तुम्हाला, पण कुठल्या ब्रँचमध्ये करायचं आहे हे तुम्हाला माहिती नसतं. तुमच्या जवळचे कोणी तर शिकलेले असतात त्यांना माहिती असतं, पण जे कोणी नसतील, जे काही साध्या सुध्या कुटुंबातले आहेत की त्यांच्या घरामध्ये कोणी शिक्षण घेतलेलं नाही आहे, अशासाठी मी आज व्हिडिओ घेऊन येतोय. ठीक आहे, तर तुमची 10वी झालेली आहे पण डिप्लोमाला जायचं आहे तुम्हाला, कुठला डिप्लोमाची ट्रेड घ्यावं किंवा कुठली ब्रँच घ्यावं हे माहिती नाही आहे, मग ते सांगण्यासाठी आज आलेलो आहेत. बघा, पहिली ब्रँच आहे जे की खरंच तुम्ही गव्हर्नमेंट इंजिनियर होणार आहात अशी तुमची अपेक्षा वाटत असेल किंवा तुम्हाला व्हायचं आहे तर त्यावेळेस तुम्हाला घ्यावं लागेल इलेक्ट्रिकल ब्रँच. सर्वात जास्त व्हॅकन्सी येणारी गव्हर्नमेंटमध्ये म्हटलं तर इलेक्ट्रिकल ब्रँच आहे आणि दुसरी म्हटलं तर काय सिव्हिल ब्रँच आहे. आणि त्या हिशोबाने तुम्ही जर अभ्यास करत असाल, त्या हिशोबाने तुम्ही मेहनत करत असाल तर गव्हर्नमेंट इंजिनियर नक्की बनणार आहात. मग त्यासाठी काय काय आहेत आणि त्याच्यावरती फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत हे तुम्हाला सांगणार आहे. तोटे तर सहसा नाही आहेत इलेक्ट्रिकल ब्रँचचे, फायदे तेवढे सांगतो मी, बघा काय काय. ठीक आहे, मग आता diploma in electrical branch तुमची 10वी झालेली आहे. मग 10वीच्या नंतर जेव्हा तुम्ही डिप्लोमाला येता तर त्यावेळेस बघा 3 वर्षाचा डिप्लोमा, 3 वर्षामध्ये काय, जेव्हा तुमची 10वी झाली तेव्हा फर्स्ट इयरला ॲडमिशन भेटत असतो, फर्स्ट इयर, त्यानंतर सेकंड इयर आणि थर्ड इयर असे काय 3 वर्षामध्ये तुमचा डिप्लोमा कंप्लीट होत असतो. आणि यामध्ये फायदे काय आहे बघा. ठीक आहे, मग सर गव्हर्नमेंटला करावं की प्रायव्हेटला करावं हा मोठा प्रश्न तुमच्या मनामध्ये आलेला आहे. जर तुमचे पर्सेंटेज चांगले असतील म्हणजेच काय अबोव्ह 90 जर असेल, 90 पेक्षा जर जास्त पर्सेंटेज असेल तर तुम्हाला कुठेही तुमच्या जवळच्या किंवा तुमच्या शहराच्या किंवा तुमच्या डिस्ट्रिक्टच्या लेवलला जे काही पॉलिटेक्निक कॉलेज गव्हर्नमेंटचे आहेत त्यामध्ये तुमचा नंबर लागू शकतो. पण 90 पेक्षा जर खाली असतील तर काय करायचं, एखाद्या वेळेस 2-3 कॅप राऊंडपर्यंत वेटिंग करायची आणि लागला ठीक आहे, नंतर कुठल्या तरी चांगल्या कॉलेजमध्ये जायचं आणि तुमचं ॲडमिशन घ्यायचं. हे असं नाही आहे की गव्हर्नमेंटमधून केल्याच्या नंतर सर्टिफिकेट वेगळा लागतो आणि प्रायव्हेटमध्ये केला तर वेगळा लागतो, असं काही नाही आहे. प्रायव्हेटमध्ये करा किंवा गव्हर्नमेंटमध्ये करा, तुमचा सर्टिफिकेट तिथूनच येणार आहे. तर फक्त एवढाच फरक असतो की जे काही गव्हर्नमेंटचे असतात थोडेसे हुशार विद्यार्थी असतात आणि थोडेसे मेहनत जास्त करतात आणि प्रायव्हेटचे जे काही असतात थोडं मेहनत कमी करतात, बाकी काही नाही. आणि तिथं मग शिक्षण वेगळा आणि प्रायव्हेटचा वेगळा आणि गव्हर्नमेंटचा वेगळा असं काही नाही, सगळ्या ठिकाणी सेमच आहे. फक्त ते एकच लक्षामध्ये घ्यायचं आहे की तिथले विद्यार्थी जास्त मेहनत करतात आणि आपले प्रायव्हेटमधले विद्यार्थी थोडेसे काय कमी मेहनत करतात म्हणून मागे पडतात, एवढाच फरक आहे, बाकी काही फरक नाही, कशाचाच फरक होणार नाही. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, मेहनत करावी लागेल. ठीक आहे, मग बघा, ज्यावेळेस तुम्ही थर्ड इयर तुमचा कंप्लीट होतो आणि डिप्लोमा तुमच्या हातामध्ये पडत असतं, तर त्यावरचे फायदे काय? फर्स्ट म्हणलं तर काय, तुम्ही अजून त्याच्या पुढे जर शिक्षण घेणार असाल तर जेव्हा बीई किंवा बीटेकला तुम्ही ॲडमिशन घेता त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागेल, सेकंड इयरला ॲडमिशन भेटतो डायरेक्ट सेकंड इयरला. मग बीटेक किती वर्षाचा असतो? 4 वर्षाचा. मग सेकंड इयरला ॲडमिशन भेटलं तर तिसऱ्या वर्षी तुमची काय होत असते, तुमची काही डिग्री आहे ती डिग्री तुमच्या हातामध्ये येत असते जर तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर. नाही सर, आम्हाला उच्च शिक्षण पण घ्यायचं आहे आणि पुढे जॉब पण करायचं आहे आणि आम्हाला शिकायचं आहे आणि जॉब पण करायचं, आम्हाला पैशाची अडचण आहे, तशा वेळेस काय करणार? मग तुम्ही ज्यावेळेस डिप्लोमा झाला तुमचा, डिप्लोमा ज्यावेळेस होतो तेव्हा तुमच्या हातामध्ये काय येत असतं, एक सर्टिफिकेट येत असतं, त्यावरून तुम्हाला जॉब भेटत असते. मग गव्हर्नमेंट जॉब कुठले कुठले असतात बघा. एक आहे सर्वात भारी जॉब आणि सगळ्यांचं स्वप्न असणारा जॉब, डिस्कॉम. कुठला? डिस्कॉम म्हणजेच काय, डिस्ट्रीब्युशन, जे काही लाईट आपली डिस्ट्रीब्युशन होत असते, म्हणजे जे काही आपल्या घरापर्यंत येत असते लाईट, कुठून, जे काही डिस्ट्रीब्युशन पॉईंट आहे म्हणजे डिपो आहे, डिपोपासून आपल्या घरापर्यंत जे काही येतात डीपीपासून ते जे काही बघतात किंवा 33 केव्हीच्या अंडरमध्ये जे काही येतात ते बघतं कोण, तर आपले इंजिनियर साहेब बघत असतात. मग ते इंजिनियर साहेब कोणते म्हणलं तर ज्युनियर इंजिनियर. म्हणजे तुम्हाला काय होत असते, ज्युनियर इंजिनियरची काय भेटत असते, जॉब भेटत असते. मग ते कधी तुम्ही डिप्लोमावरून ज्यावेळेस गव्हर्नमेंटची कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असतात, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुमचे क्लिअर झाली त्यावेळेस तुम्हाला हा जॉब भेटत असतो. हा पहिला झाला. हे कशामध्ये झाला? डिस्कॉममध्ये. हे कशामध्ये? डिस्कॉममध्ये. त्यानंतर दुसरी जॉब आहे कशामध्ये? डिस्कॉम आहे. त्यानंतर ज्युनियर इंजिनियर म्हणून तुम्हाला जॉब भेटत असते. मग ते कशामध्ये? ट्रान्सको. हे कशामध्ये आहे? ट्रान्सकोमध्ये भेटत असते. मग ट्रान्सको म्हणजे काय, जे काही ट्रान्समिशन केलेली जात असते, एखाद्या ठिकाणी पॉवर जनरेशन केलं जात असतं आणि ते पॉवर आपल्या घरापर्यंत येण्यासाठी ट्रान्समिशन करावे लागत असते. मग ते ट्रान्समिशनसाठी झालं ट्रान्सको. त्यानंतर नेक्स्ट आहे जनको. त्यानंतर काय आहे? ज्युनियर इंजिनियर इन जनको. आता हे ज्युनियर इंजिनियर इन जनको म्हणजेच काय बघा, जनको, हे जनको म्हणजे ज्या ठिकाणी पॉवर जनरेशन केलं जात असतं त्या ठिकाणी. हो सर, एवढं सांगितलं, पण पगार पाणी काय असेल? मग बघा आता पगार पाणी काय, याच्यामध्ये गेलं असतं किती, 60 ते 70 हजार रुपयाच्या जवळपास भेटत असतो. यामध्ये म्हणजे सगळ्यामध्ये 60 ते 70 हजार, 60 ते 70 हजारच्या रेंजमध्ये काय भेटत असते, तुम्हाला जॉब भेटत असते. हे झाले काय सगळ्यांचे स्वप्न असलेले आणि गव्हर्नमेंट जॉब चांगल्या प्रकारे आहे ते जॉब म्हणजे हे गव्हर्नमेंटचे, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे RRB आहे. काय आहे? RRB म्हणजेच काय, रेल्वे बोर्ड, बरोबर. म्हणजेच काय, ज्या ठिकाणी रेल्वे आहे, आपली भारताची रेल्वे आहे, त्या ठिकाणची जॉब म्हणजेच काय, तिथे ज्युनियर इंजिनियर लागतो, असिस्टंट लोको पायलट, त्यांचा पायलट, हे जे काही तुमचे व्हॅकन्सी आहेत हे याच्यामधून RRB मध्ये येत असतं. त्यानंतर बघा नेक्स्ट आहे हे झालं काय? RRB झाला. त्यानंतर BMC म्हणजे काय? बृहमुंबई जे काही आहे, कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड, त्या ठिकाणी सुद्धा ज्युनियर इंजिनियरचे पोस्ट असतात. त्यानंतर आहे BMC झाला, त्यानंतर महानगरपालिका झाला, त्यानंतर नगर परिषद झाला, त्यानंतर PWD, तुमचं काय PWD या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जागा येत असतात. PWD म्हणजेच काय? बांधकाम विभाग जे काही त्यामध्ये. त्यानंतर नेक्स्ट आहे, आता हे झाले तुमचे काय स्टेट लेवलचे RRB झाला, हा मुंबई मेट्रो आहे, त्याच्यानंतर पुणे मेट्रो आहे, यामध्ये सुद्धा काय इलेक्ट्रिकल इंजिनियर लागत असतात. मुंबई मेट्रो आहे, पुणे मेट्रो आहे, ठीक आहे, या ठिकाणी. मग त्यानंतर अजून कुठे कुठे लागतात? जर सेंट्रल गव्हर्नमेंट जर बघितलं म्हणजेच काय अख्ख्या भारतामधले जे काय आहेत ते म्हणजेच काय DRDO आहे, त्यानंतर इस्रो आहे, त्यानंतर काय इस्रो आहे, त्यानंतर काय आहे नेव्ही आहे, त्यानंतर काय अजून पॉवर ग्रीड आहे, म्हणजेच काय PL power grid आहे. मग हे पॉवर ग्रीड म्हणजे काय ट्रान्समिशनच काम केले जात असते, पॉवर ग्रीड त्या ठिकाणी केलं जात असतं. मग त्यानंतर काय अजून भाभा ॲटॉमिक स्ट्रक्चर जे काय आहे त्यामध्ये आहे. त्यानंतर काय इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे, इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडमध्ये आहे. त्यानंतर अजून काय आहे, हा हे जे काही गव्हर्नमेंटचे झाले हे सगळे कशामध्ये आलेले आहे तुमचे इलेक्ट्रिकल डिप्लोमा केल्याच्या नंतर आहेत. आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे जॉब भेटू शकतं, पण कधी ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस. आणि जर अभ्यासच केला नंतर एवढं सांगून काही फायदा नाही. यासाठी काय करावं लागेल तुम्हाला अभ्यासच करावा लागेल. हे तर झालं गव्हर्नमेंटचे. सर आता गव्हर्नमेंट नाही लागलं तर काय करायचं, बरोबर आहे ना? मग गव्हर्नमेंट नाही लागलं तर तुम्हाला काय करावं लागेल, चांगल्या प्रकारे एखादा कोर्स करून घ्यायचा. कोर्स म्हणजेच काय AutoCAD आहे, एम्बेडेड सिस्टीम आहे, डिझायनिंग आहे, ॲटो स्ट्रक्चर आहे, PLCC आहे, स्कॅडा आहे, सॅप आहे, अशा प्रकारचे काय आहे तर कोर्स आहे, तर हे कोर्स करून घ्यायचे. अशा प्रकारचे तुम्ही कोर्स करून घेतला तर कंपनीमध्ये चांगल्या प्रकारे जॉब भेटू शकतं आणि भेटतंच, ठीक आहे. मग हे सर कंपनीमध्ये झालं, मग हे झालं एवढं सांगितलं तुम्ही. हे जर सेंट्रल गव्हर्नमेंटचे बघितलं तर सेंट्रल गव्हर्नमेंटचे या रेंजमध्येच पगार असतात, पण त्यानंतर अजून काय दरवर्षी इन्क्रीमेंट होत असते, तुमच्या कामावरती डिपेंड आहे. आणि यामध्ये बी त्याच लेवलचे असतात. जर कंपनीमध्ये जर गेलात तर तुम्ही 30 ते 35,000 रुपये स्टार्टिंग भेटतं विथ कोर्स केलास तर, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय करावं लागेल, चांगल्या प्रकारे अभ्यास करावा लागेल, चांगल्या प्रकारे डिप्लोमा नाही केल्याच्या नंतर हे होईल, ठीक आहे. मग काय प्रायव्हेट कंपनीमध्ये सुद्धा जाऊ शकता. मग प्रायव्हेट कंपनीमध्ये काय मेंटेनन्स आहे, बरोबर, सर्वात भारी म्हटलं तर काय मेंटेनन्स आहे, प्रोडक्शन आहे, वेगवेगळे आहे. तर असा एकही ठिकाण नाही की त्या ठिकाणी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, प्रत्येक ठिकाणी इलेक्ट्रिकल इंजिनियरचं काम आहे. आता तर EV निघत आहेत, म्हणजे काय इलेक्ट्रिकल व्हेकल निघत आहेत, मग त्या ठिकाणी सगळे इलेक्ट्रिकल इंजिनियर लागणार आहेत. त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, कमीत कमी डिप्लोमा जरी असेल तुमच्याकडे तर चांगली पेमेंट भेटते, चांगला जॉब भेटतो. यासाठी तुम्ही डिप्लोमा केलेलं कधीही चांगलं. सर 10वी झाली, 10वीवरून तुम्हाला काय झालं फर्स्ट इयरला ऍडमिशन भेटत असतो. आणि जर तुमची 12वी झाली म्हणजेच काय 12th झाला तुमचा, तर सेकंड इयरला तुम्हाला काय भेटत असतो, ॲडमिशन भेटत असतो. मग सेकंड इयर आणि थर्ड इयर असे 2 वर्ष, 2 वर्ष आले की तुमच्या हातामध्ये काय येत असतो? डिप्लोमा सर्टिफिकेट येत असतो. यासाठी कधीही डिप्लोमा केलेलं चांगलं आणि सर्वात बेस्ट म्हणलं तर काय, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केलेला सर्वात बेस्ट आहे. ठीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, अजून काही अधिक माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा आणि खरोखरच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ बनवतोय ते सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you, take care, bye bye.